Shri Swami Samarth. मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pankaj Dharne Vlogs. तर टायटल आणि थंबनेल वाचून तुम्हाला कळलंच असेल आजचा विषय काय असणार आहे. तर आज आपण म्हणजेच जोशी क्रिएशन घेऊन आलेत खास महिलांसाठी रेडीमेड अशा रांगोळ्या. या रांगोळ्या ज्या आहेत अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला मिळून जाईल. स्टार्टिंग प्राईस यांची असणार आहे चाळीस रुपयांपासून. जर जे आपण रांगोळी काढण्यात आपला वेळ जातो तो आपला वेळ वाचणार आहे आणि सर्व प्रकारच्या रांगोळ्या ज्या आहेत त्या तुम्हाला इथे मिळून जाणार आहेत. तर व्हिडिओला जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला या रांगोळ्या घ्यायच्या असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स जो आहेत त्यांचा आपण स्क्रीनवर देऊ. जोशी क्रिएशन आहे आणि त्यांचा मेन शॉप त्यांचा ठाण्यामध्ये आहे, तर त्याचासुद्धा ॲड्रेस आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तिकडेसुद्धा जाऊन तुम्ही या रांगोळ्यांचे जे आहे ते खरेदी करू शकता. आता आपली दिवाळी येते, दिवाळीसाठी रांगोळ्या आपल्या काढतो आपण, तर त्यासाठी नक्कीच या खरेदी करू शकता. One time one time purchasement असणार आहे आणि तुम्ही रियुजेबल करू शकता, वर्षानुवर्ष यांना वापरू शकता. तर चला व्हिडिओ बघूया आणि कसा वाटेल ते आम्हाला नक्कीच कळवा.
इथं आहे आमच्या ब्रँडचं नाव जोशी क्रिएशन आहे.
हं.
स्टॉल नंबर एकोणसाठ मध्ये दरवेळेला जोशी क्रिएशन खूप छान छान प्रकारच्या रांगोळ्या घेऊन येतं. ह्या वेळेलाही आलेलं आहे.
ओके.
सगळ्यात तुम्हाला पहिल्यांदा मी ओ एच पी सीटची रांगोळी दाखवते. ह्यात तुम्हाला एकतर म्हणजे हाफ सर्कल मिळेल, त्यानंतर ही रांगोळी मिळते.
हं.
दोन प्रकारच्या रांगोळ्या आहेत.
ओके.
ही सातशे रुपयाला, ही चारशे रुपयाला आहे.
ओके.
त्यानंतर आम्ही डेकोरेटिव्ह मोर तयार केलेला आहे.
सुंदर.
हम्म, ही नऊशे रुपयाला पेअर आहे, सिंगल पाचशे रुपयाला येतो.
हं. ओके.
त्यानंतर आमचं तोरण तयार केलेलं आहे, जे तुम्ही दसऱ्याला, दिवाळीला दोन्ही वेळेला यूज करू शकता.
ओके.
त्यानंतर ही बॉर्डर पट्टी तयार केली उंबरट्यावरची, ही सहाशे रुपये पेअर आहे.
ओके. Okay.
खाली तुम्हाला आणखीन मोरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बॉर्डर पट्ट्या मिळतील.
ओके.
दिवाळीला आता आपण दीपपूजन करण्यासाठी स्वस्तिक आणि पंती वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत.
ओके. ओके.
खाली फुलं आम्ही ठेवलेली आहेत. ही सगळे ऐंशी, शंभर आणि दीडशे रुपये ह्या कॉस्टमध्ये तुम्हाला अवेलेबल होतील.
Okay. ओके.
त्यामध्ये आम्ही काही मोरांचे डिझाईन्स आणलेले आहेत. ही आठशे रुपयाला पेअर आहे.
सुंदर. ओके.
त्यानंतर काही साईड कॉर्नर्स आम्ही बॉर्डर आणलेले आहेत. ही सहाशे रुपये पेअर तुम्हाला मिळते.
ओके.
त्यानंतर आम्ही काही साईड कॉर्नरमध्ये ह्याच्यामध्ये सुद्धा आणलेलं आहे. ती पाचशे रुपये पेअर तुम्हाला अवेलेबल होईल.
ओके.
ह्यात वेगवेगळ्या डिझाईन्स आणि कलर्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत.
ओके.
हा झाला ओ एच पी सीटचा प्रकार.
ओके.
त्यानंतर मग आम्ही सगळ्यात कलर भरणं म्हणजे जी आपली पारंपरिक गोष्ट आहे, कलर भरून रांगोळी काढणं, तर ह्याच्यामध्ये एम डी एफ आम्ही तयार केलेले आहेत.
ओके.
ह्यात तुम्हाला छान छान डिझाईन्स अवेलेबल होतील.
ओके.
छान छान कलर तुम्ही यामध्ये भरू शकता. ह्याची एकाची कॉस्ट दोनशे वीस रुपये आहे.
ओके.
जर तुम्ही तीन पीस घ्याल तर तुम्हाला एक पीस दोनशे रुपयाला अवेलेबल होईल.
ओके.
त्यामध्ये आम्ही बॉर्डर कॉर्नर बॉर्डर साईड पण तयार केलेली आहे.
हं.
ही तुम्ही सेम डिझाईन घ्याल तुम्हाला एकशे वीसला जोडी येईल. डिफरंट डिझाईन घ्याल तुम्हाला एकशे पन्नासला जोडी मिळेल.
ओके.
आता एवढं त्यानंतर आपल्याकडे एम डी एफमध्ये छापे आम्ही तयार केले आहे, स्टॅम्प.
ओके.
ह्याची कॉस्ट तुम्हाला जाते साठ रुपयाला, हे ऐंशी रुपयाला आहेत.
हं. ओके.
त्यानंतर ही पन्नासवाली आहे, ही चाळीसवाली आहे.
हं. ओके.
त्यामध्ये काही साईड कॉर्नर्स म्हणजे बॉर्डर आम्ही तयार केले आहे, श्री स्वामी समर्थ, वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत.
ओके. ओके.
आणि त्यानंतर मग आम्ही हे म्हणजे तुम्हाला फक्त रांगोळी यात भरून उचलायचं आहे, म्हणजे छाप खाली तयार होतो.
बरोबर. ओके.
त्यानंतर सध्या दिवाळी म्हटलं की वृंदावन म्हणजे तुळशी वृंदावनचे दिवे आणलेले आहेत.
ओके.
ह्यात तुम्हाला सहा कलर्स अवेलेबल होतील.
हं.
एक दिवा साठ रुपयाला आहे आणि जोडी तुम्हाला शंभर रुपयाला येतील.
ओके.
हा दिवा लावायचा कसा, तर ह्यात तुम्हाला स्प्रिंगमध्ये वात घालायची असते, ह्यात स्प्रिंग फिट करायची, ह्यात दोन चमचे तेल एक चमचा पाणी तुम्हाला फक्त वापरायचं आहे.
ओके. ओके.
हा दिवा आठ तास चालतो.
ओके. बरोबर.
हा तुम्हाला गिफ्टिंगला पण खूप छान आयटम्स आहे.
आणि कलर्स पण अवेलेबल आहेत.
कलर्स पण अवेलेबल होतील आणि बॉक्स पॅकिंग आहे शिवाय ह्याला.
ओके.
त्यानंतर आम्ही पॉलिमर प्लास्टिकच्या रांगोळीचा एक नवीन सेट आणलेला आहे.
ओके.
ह्या पॉलिमर प्लास्टिकच्या रांगोळ्या आहेत.
हं.
ऐंशी रुपयाला कॉम्बो तयार केलेला आहे.
ओके.
वर जे डिझाईन दिसते तेच मोल्ड तुम्हाला आतमध्ये मिळणार आहे.
ओके.
ते तुम्ही गिफ्टिंगला पण यूज करू शकता.
बरोबर.
ह्यात तुम्हाला चौदा डिझाईन्स अवेलेबल होतील. सगळ्या डिझाईन तुम्ही पाहून घ्या.
ओके.
आता ही रांगोळी बनवायची कशी, तर खाली तुम्हाला रांगोळीचा पहिला बेस बनवायचा आणि त्यावर तुम्हाला हे सगळे फक्त मोल्ड ठेवायचे आहेत व्हाईट कलरचे, कारण हे व्हाईट मोल्डच तुमची व्हाईट रांगोळी आहे.
बरोबर. ओके. बरोबर. म्हणजे जास्त मेहनत नाहीये.
त्यानंतर काहीच तुम्हाला मेहनत करायची नाही आणि सगळे मोल्ड वॉशेबल आहेत. कोणत्याही पाण्याने साबणाने तुम्ही वॉश करू शकता.
रियूज करू शकतो आपण.
हा रियूज म्हणजे तुम्हाला लॉंग टाइम इन्व्हेस्टमेंट आहे या रांगोळीची.
बरोबर.
हे फेल्ट फॅब्रिकवरती रांगोळी आम्ही तयार केलेली आहे.
सुंदर, काहीतरी युनिक वाटतंय.
ही हा एकदम युनिक फेल्ट फॅब्रिकवरती रांगोळी तयार केलेली आहे. आणि तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स अवेलेबल होतील.
ओके.
आणि हे तुम्हाला बॉर्डर म्हणजे आपण उंबरठ्यावरती जी बॉर्डर पट्टी बोलतो तो हा प्रकार आहे.
ओके. खूप छान दिसतंय.
त्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये आपले शुभचिन्ह पाहायला मिळतील.
ओके.
हा, ही शुभचिन्हामध्ये तुम्हाला ओम श्री स्वस्ती गणपती आपले चार लक्ष्मी यंत्र पाहायला मिळतील.
हां. ओके.
पावलांमध्ये वेगळे प्रकार आम्ही आणलेले आहेत. गोपद्म पावलं, लक्ष्मी पावलं.
हं.
आता तुम्हाला मी ह्या सेट दाखवते दोन प्रकारचे. हा संस्कृती सेट आहे, ह्यात तुम्हाला अकरा आयटम्स मिळतील.
ओके.
तर जे सिंगल तुम्ही घेतल्यात हेच डिझाईन तुम्हाला चाळीस रुपयाला एक पडते.
ओके.
पण जेव्हा तुम्ही हा पूर्ण बॉक्स घ्याल तुम्हाला तीनशे रुपयाला बॉक्स येतो.
हां.
म्हणजे एक डिझाईन तुम्हाला तीस रुपयाला पडते.
बरोबर. बरोबर.
ह्या बॉक्समध्ये तुम्ही शंभर रुपये सेव्ह होतात.
ओके.
त्याप्रमाणे आम्ही हे शुभचिन्हांचा बॉक्स आणलेला आहे. ह्यात तुम्हाला बघा ओम हे दोन प्रकारची पावलं पाहायला मिळतील.
ओके. हे खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला मिळून जातील.
त्यानंतर स्वस्तिक्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहेत.
ओके.
तर ह्यात तुम्हाला सिंगल जेव्हा तुम्ही घेणार तुम्हाला तीस रुपयाला पेअर पडते आणि जेव्हा तुम्ही हा बॉक्स घेणार तर तुम्हाला हीच सगळी डिझाईन्स ह्यामध्ये दोनशे रुपयाला मिळतात.
ओके. बरोबर. म्हणजे हा घेणं एकदम योग्य आहे.
म्हणजे यात तुमचे शंभर रुपये आणखी सेव्ह होतात. त्यामुळे हा बॉक्स तुम्ही घेऊ शकता.
बरोबर.
कारण आता लक्ष्मीपूजन येणार, त्यामध्ये तुम्ही आपलं सगळं शुभचिन्हांचा वापर तुम्ही करणारच.
ओके. बरोबर. बरोबर.
त्यानंतर मग आम्ही वारांच्या रांगोळ्या आणलेल्या आहेत. सात दिवसाचे सात डेज आहेत, म्हणजे शनिवार, सोमवार, मंगळवार, शुक्रवार ह्या चिन्ह आणि त्यांची नावं दिलेली आहेत.
वारांच्या रांगोळ्या. ओके. सुंदर. सोमवार. ओके. ओके.
हा बॉक्स तुम्हाला येतो तीनशे रुपयाला.
बरोबर. म्हणजे बजेट फ्रेंडली आहे.
सगळे बजेट फ्रेंडली आहे. तुम्ही गिफ्टिंग म्हणून पण देऊ शकता.
बरोबर.
हा, त्यानंतर आम्ही दिवाळी स्पेशल गिफ्टिंग बॉक्स तयार केलेले आहेत. आमच्या स्टॉलवरती जेवढे रांगोळीचे प्रकार आहेत सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल्स होतील. आणि ह्या बॉक्सची कॉस्ट आहे पाचशे रुपयाला.
ओके. ओके.
त्यानंतर तुम्हाला मी दाखवते छोटी शुभचिन्ह आम्ही तयार केलेले आहेत. हे नवीन लॉन्च करतोय दिवाळीच्या मुहूर्तावरती.
ओके.
लहान लहान शुभचिन्ह आम्ही तयार केलेले आहेत. गोपद्म पावलं आहेत, लक्ष्मीचे पाऊल तुम्हाला पाहायला मिळतील.
ओके. ओके.
त्यानंतर श्री आहे, हे तुम्हाला सरस्वती आहे, आपलं सूर्याचं हे आहे.
ओके. ओके.
वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला आहेत, अ, शुभचिन्ह आम्ही तयार केलेले आहेत आणि ह्याची कॉस्टिंग फक्त दोनशे रुपयाला आहे.
Okay. म्हणजे खूपच बजेट फ्रेंडली आहे.
अगदी बजेट फ्रेंडली आहे. तर तुम्ही हे नक्की या शुभचिन्हांचा वापर करू शकता.
बजेट फ्रेंडली खूपच.
ज्यांच्याकडे जागेचा प्रॉब्लेम आहे, शॉर्टमध्ये तुम्हाला सगळे शुभचिन्ह मांडायची असतील त्याचा वापर तुम्ही नक्की करा.
बरोबर.
हां, त्यानंतर आम्ही काही मॅग्नेट्स आहेत, हे तुम्ही पाहू शकता.
ओके. ओके.
आणि आता तुम्हाला जे मी ओ-, ही रांगोळी दाखवते पॉलिमर प्लास्टिकमध्ये, ही संस्कार भारती रांगोळी आहे.
हं. ओके.
आणि ह्याचे तुम्हाला आहे ना सेट्स मिळतात, set of four, set of बारा, सेट ऑफ सिक्स. कारण संस्कार भारती रांगोळीचे एकोणीस डिझाईन्स आहेत जे मी ताटाभोवती मांडलेले आहेत.
बरोबर.
तर सेट ऑफ फोरचा अर्थ असा की एका डिझाईनचे चार चार मोल्ड तुम्हाला एका बॉक्समध्ये मिळणार.
ओके.
हा बॉक्स, ह्याच्यामध्ये तुम्हाला एकोणीस डिझाईन्स आहेत आणि एका डिझाईनचे चार चार मोल्ड तुम्हाला अवेलेबल केलेले आहेत.
ओके. ओके.
ह्याची कॉस्ट तुम्हाला चारशे तीस पर्यंत जाते, जेणेकरून तुम्ही तुमच्या घरासमोर तुम्हाला हवी तशी त्या साईजची तुम्ही रांगोळी क्रिएट करू शकता.
ओके. काढू शकतो.
तर अशा प्रकारे आमच्या स्टॉलवरती फक्त इनोव्हेटिव्ह रांगोळी आम्ही आणलेल्या आहेत. तर माझ्या स्टॉलला नक्की भेट द्या. आठ दिवस एक्झिबिशन आहे आणि छान छान रांगोळीची खरेदी करा.
आणि कोणा जर ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ऑनलाईनसाठी तुम्हाला मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देते, जोशी क्रिएशन, आणि खाली तुम्हाला नंबर्स अवेलेबल होतील.
ओके, याच्यावरून आपण मागवू शकतो.
बस, तुम्ही ऑनलाईन खरेदी नक्की करू शकता.
चालेल, thank you.
Thank you.
तर मंडळी, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दिवाळी येते आपली, आपल्या सर्व महिला ज्या आहेत ते रांगोळीच्या शोधात असतात. या रांगोळ्या त्यांच्यासाठी खूप उपयुक्त अशा रांगोळ्या आहेत. सध्या खूप ट्रेंड चालला आहे या रांगोळ्यांचा आणि एकदम बजेट फ्रेंडली रांगोळ्या आहेत. स्टार्टिंग प्राईस चाळीस रुपयांपासून आहे. आणि व्हिडिओसुद्धा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात पित राहा, काळजी घ्या. Bye bye.